नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथे अली पब्लिक स्कूलमध्ये वृक्षारोपण संपन्न. अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथील अली पब्लिक स्कूलमध्ये प्लांट फॉर मदर मोहिमेअंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. सदरचा कार्यक्रम दिनांक एकोणतीस जुलै रोजी घेण्यात आला. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी यांनी सहभाग घेतला. प्लांट फॉर मदर मोहिमेचे उद्दिष्ट पर्यावरणाचे रक्षण करणे आहे. शाळेच्या परिसरात विविध प्रकारची एकूण पंचवीसहून अधिक झाडे लावण्यात आली, ज्यामध्ये कडुलिंब, बूच, करंजा, पेरू, ससून ही झाडे झाडे प्रमुख होती. या कार्यक्रमाची सुरुवात शालेय विद्यार्थी मोहम्मद कासिम सलाहुद्दीन यांनी कुराण पठणाने केली. शिक्षिका अलमास यांनी वृक्षारोपणाचे महत्त्व सांगितले. शाळेचे सचिव डॉक्टर जुबेर नदीम यांनी वृक्षारोपणाची माहिती दिली. या प्रसंगी नवनिर्वाचित मुख्याध्यापिका रिजवाना परवीन यांचा व्यवस्थापन आणि शिक्षक कर्मचारी यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे सचिव डॉक्टर जुबेर नदीम, डायरेक्टर अंबर काजिम, नुरीन हिबा, मुख्याध्यापिका रिजवाना परवीन आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहनी कवल आणि सुमय्या तस्नीम यांनी केले, तर आभार अर्जुनंद खान यांनी मानले. या कार्यक्रमासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. रयत संवादसाठी जफर खान, बाळापूर, अकोला.